आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पानशेतमध्ये रविवारी रात्री चोवीस वर्षीय रोहिदास काटकर या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांनी नऱ्हे येथून पाच मजुरांना अटक केली आहे. काटकर यांचा खून वादावादीतून झाल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खामगल यांनी दिली आहे. हा संपूर्ण प्रकार वेल्हे पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पानशेत परिसरामध्ये घडलाय. खून केल्यानंतर हे पाचही जण पसार झाले होते. मात्र पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखा आणि वेल्हे पोलीस स्टेशनच्या पथकानं या पाचही जणांना बेड्या ठोकल्यात. अटक झालेल्या आरोपींची नावे आकाश सुभाष भिसे, भागवत आसुरी, रितेश जोगदंड, रमेश उर्फ भैया शेळके, पांडुरंग सोनवणे हे पाचही तरुण परभणी जिल्ह्यातील मूळ रहिवासी असून सध्या पुण्यातील नऱ्हे परिसरात राहतात. आरोपींनी सर्वांना मिळून त्याला मारहाण केली आणि एकानं तर त्याच्या छातीवर दगड मारला. यामध्ये रोहिदास काटकर या तरुणाचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर ग्रामीण पोलिसांनी सीसीटीव्हीच्या मदतीनं तपासाला सुरुवात केली आणि यातील सर्व आरोपींना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंधरा जून रोजी हे पाचही मित्र पानशेत परिसरात फिरायला गेले होते. यातील काही तरुणांनी नंदाबाई कुंभार मावशीच्या हॉटेलसमोर सिगारेट ओढायला सुरुवात केली. त्यावेळी स्थानिक रहिवासी रोहिदास काटकर यांनी त्याला विरोध केला. त्यावरून बाचाबाची झाली आणि रागाच्या भरात पाचही आरोपींनी त्याला मारहाण केली. यातील एका आरोपीनं रोहिदासच्या छातीमध्ये दगड मारल्यानं त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेनंतर पाचही आरोपी पसार झाले होते. मात्र पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि वेल्हे पोलीस ठाण्याच्या पथकानं सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं तपास करून सर्व आरोपींना अटक केली आहे. या घटनेमुळे पानशेत परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून पर्यटन स्थळांवरील शिस्त आणि सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.